रामाठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक हा खुशाल वटवा, तुम्ही रामाठवा.
तुम्ही रामाठवा, थोडं पुण्य साठवा. रामाठवा, थोडं पुण्य साठवा. पुण्याईचा चेक हा खुशाल वटवा, तुम्ही रामाठवा.
असंच पुण्याचा साठा करण्यासाठी हजारो लोक लांबच लांब रांगा लावून उत्कंठेने त्यांच्या रामाची प्रतीक्षा करीत आहेत. आणि आता साक्षात परब्रह्म स्वरूप सद्गुरूच येणार म्हटल्यानंतर पुण्याईचा महापूर आला होता म्हणा ना. आणि त्यातून हे सर्वजण पसा भरून पुण्यसंचय करण्यासाठी उत्सुक होते. आपल्या देवाला डोळे भरून पाहण्यासाठी अधीर झाले होते. आपल्या माऊलीला भेटायला आसुसलेले होते. प्रत्यक्ष भगवंताने माझ्या भेटीस यावे आणि भरभरून आशीर्वाद द्यावेत असा हा अलौकिक क्षण. माझ्या गुरुरायांचे दर्शन होणार, कित्येक दिवसांची प्रतीक्षा आता पूर्ण होणार अशी सर्वांची अवस्था झाली होती. आणि स्वस्वरूप संप्रदाय उत्तर महाराष्ट्र उपपीठाच्या दिशेने भक्तगणांची अलोट गर्दी उसळू लागली. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या समस्या व मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन दिनांक नऊ व दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक येथे केले होते. परमपूज्य जगद्गुरुश्रींचे स्वागत करण्यासाठी रामशेज पायथ्याशी जणू श्रीराम आगमनासाठी वारीच नटलेली होती. विविध देखावे, पारंपरिक नृत्य, नाशिक ढोल पथक अशी भव्य शोभायात्रा काढण्यात आली.
ढोल बजाओ ताशा बजाओ, झूमो नाचो धूम मचाओ. ढोल बजाओ ताशा बजाओ, झूमो नाचो धूम मचाओ. पालकी निकली स्वामी की, महकी गलियां नाड़िस की. नरेंद्र स्वामी जगत गुरु, तू ही तू बस तू ही तू, चारों तरफ है तेरा जादू, तू ही तू बस तू ही तू.
सुवासिनींनी औक्षण करून परमपूज्य गुरुमाऊलींचे स्वागत केले.
सुशोभित अशा संतपीठावर परमपूज्य जगद्गुरु श्रींचे आगमन होताच भाविकांनी सांप्रदायिक धर्म घोषणा देत त्यांचे जल्लोषात स्वागत केले. पुरोहितांच्या उपस्थितीत सर्वांच्या वतीने यजमानांद्वारे पाद्यपूजन संपन्न झाले. परमपूज्य गुरुमाऊली देखील आपल्या लाडक्या भक्तांशी संवाद साधण्यासाठी तितकेच आतुर होते. त्यांनी माईक हाती घेताच सर्व भाविकांवर जणू शब्द सुमनांचा वर्षाव झाला. प्रवचन करताना त्यांनी असे प्रतिपादन केले की आपण ठक असलो तर देव महाठक होतो आणि सर्व नाटक उघडकीस आणतो. तेव्हा गुरूंशी धूर्तपणे न वागता प्रामाणिक तसेच एकनिष्ठ राहावे. केवळ शुद्ध भाव त्यास अर्पण केल्यास त्यांची कृपादृष्टी होऊन आपल्यातील षडविकारांचा नाश होतो. सात्विकतेची वृद्धी होऊन प्रापंचिक व पारमार्थिक सुखाची प्राप्ती होते. जीवन सार्थकी ठरते. त्यानंतर दर्शनासाठी आतुरलेल्या भाविकांनी तत्काळ शिस्तबद्ध रांगेत प्रवेश केला. तर दुसऱ्या बाजूला समस्या मार्गदर्शनाच्या रांगेतील भाविक देखील परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या अनमोल मार्गदर्शनाने समाधानी होत बाहेर पडत होते. परमपूज्य जगद्गुरु श्री माऊलींच्या मायेचे बोल व प्रेमळ कटाक्षाने मुखदर्शन घेणाऱ्या भाविकांना विलक्षण आनंद झाला होता. यावेळी जगद्गुरु श्रींच्या अमृतवाणीने प्रभावित झालेल्या पाचशे छत्तीस भाविकांनी उपासक दीक्षा स्वीकारून आध्यात्मिक प्रवास आरंभ केला. संपूर्ण दिवस विविध सेवा करताना तल्लीन झालेल्या भाविक भक्तांना पहिला दिवस कधी संपला ते कळले देखील नाही. कार्यक्रमाचा दुसरा दिवस म्हणजेच दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या संत संघाने सुरुवात झाली. या दिवशी एकशे पंच्याण्णव भाविकांनी साधक दीक्षा घेतली.
परमपूज्य गुरुमाऊलींची अमृतवचने ऐकण्यासाठी आजही अफाट गर्दी झाली होती. परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले की माणूस जीवन जगत असताना भविष्याची हर प्रकारे तरतूद करून ठेवतो. बचत, गुंतवणूक इत्यादींद्वारे आर्थिक प्रबंध करतो. प्रपंच करत असताना परमार्थाचा विसर पडू नये. आध्यात्मिक दृष्टीनेही भविष्याची तरतूद करणे अनिवार्य आहे. यासाठीच अविरत नामस्मरण व सत्कर्म करावे, जेणेकरून पुण्याईची पुंजी वृद्धिंगत होईल. अठरा ते वीस हजार भाविकांच्या उपस्थितीत हा दोन दिवसीय सोहळा आनंद उत्साहात पार पडला. दिवस मावळतीला सांगता आरती करण्यात आली. दोन्ही दिवस भक्तिरसात न्हावून निघालेल्या लाडक्या भक्तगणांना निरोप देताना परमपूज्य जगद्गुरुश्रींनी भरभरून आशीर्वाद दिले व पुढील कार्यक्रमस्थळी तेथून प्रस्थान केले. श्री गुरुदेव.